नमस्कार मित्रांनो, विविध केंद्रे आणि पुरस्कृत योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न आणि पोषण अभियानांतर्गत सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षात 250 मेट्रिक टन क्षमतेच्या गोदामाच्या बांधकामासाठी वास्तविक खर्चाच्या 50% किंवा 12,50,000 रुपयापर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. शासनाकडून सदर मिळणार असल्याने या योजनेला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर वखार महामंडळाच्या तांत्रिक निकषानुसार डिझाईन, तपशील, खर्च अंदाजानुसार त्याच आर्थिक वर्षात गोदामाचे बांधकाम पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला रास्त व नाममात्र किंमत आकारून साठवणुकीसाठी गोदामाचा वापर करणे बंधनकारक आहे. या योजनेची अंमलबजावणी गडचिरोली जिल्ह्यातही होत आहे. तर यासाठी या योजनेसाठी तुम्हाला कोणती कागदपत्र लागतील ते बघू मित्रांनो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्जासोबत जमिनीचा सातबारा लावावा लागेल, आधार कार्ड लागेल, बँक खाते लागेल आणि कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. ज्या कार्यक्षेत्रात शेतकरी उत्पादक कंपनी संघ आहे त्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील विहित प्रपात्र अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जासोबत शेतकरी उत्पादक कंपनीचे नोंदणी प्रमाणपत्र लागेल आणि कंपनीच्या लेटर हेडवर अर्ज व शेतकरी उत्पादक कंपनी कमिटी ठराव आणि मागील 3 वर्षाचे ऑडिट, ज्या जागेवर गोदाम उभारणी करायची आहे त्या जागेचा सातबारा व नमुना नंबर 8 उतारा जोडावा लागणार आहे. तर या योजनेचा लाभ कोणाकोणाला भेटेल ते बघू मित्रांनो. जिल्ह्यातील नोंदणीकृत शेतकरी उत्पादक कंपनी किंवा संघ यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्र शासनाच्या ग्रामीण भांडार योजना व नाबार्डच्या मार्गदर्शक सूचनानुसार अर्जदारांनी प्रथम राष्ट्रीयकृत बँकेकडे प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे. बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतरच संबंधित अर्जदार कंपनी तालुका कृषी कार्यालयाकडे अर्ज करू शकतील. तर याची रक्कम तुम्हाला कशी भेटेल तर ते बघू मित्रांनो. पूर्व मंजूर कंपन्यांनी बांधकाम पूर्ण केल्यानंतर त्यांना स्वीकार्य अनुदान थेट त्यांच्या लाभ हस्तांतराद्वारे शेतकरी उत्पादक कंपनी किंवा असोसिएशनच्या खात्यात वितरित केली जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते बघू मित्रांनो. शेतकरी व शेतकरी उत्पादक कंपन्यांनी तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात संपूर्ण दस्तऐवजासह म्हणजेच कागदपत्रासह अर्ज सादर करावा असे कळविण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला सदर योजना बँक कर्जाशी संबंधित आहे आणि इच्छुक शेतकरी उत्पादक संघटना कंपन्यांनी अर्ज सादर करावेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.